शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बुधवार दिनांक 3 एप्रिल 2024 रोजी शिरूरचे माजी आमदार कैलासवासी बाबुराव पाचर्णे यांच्या समाधीस्थळाला म्हणजेच शक्तीस्थळाला सकाळीच भेट दिली. यावेळी स्वर्गीय आमदार पाचर्णे यांचे चिरंजीव व जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल पाचर्णे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष रविबापू काळे, भाजपचे तालुका अध्यक्ष आबासाहेब सोनवणे, शिवसेनेचे युवा सेना जिल्हा प्रमुख बापूसाहेब शिंदे, शहराध्यक्ष मयूर थोरात, घोडगंगाचे संचालक दादा पाटील फराटे, ॲडव्होकेट धर्मेंद्र खांडरे, स्वप्नील ढमढेरे, शिवसेनेचे माजी तालुका अध्यक्ष सुधीर फराटे, शरद कालेवार, कैलास सोनवणे, निवृत्ती अण्णा गवारे, पैलवान रामभाऊ सासवडे, राजेंद्र गावडे, अनिल काशीद तसेच भाजपचे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे व शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी आढळराव पाटील नेमके काय म्हणालेत याचाच प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
मंडळामध्ये मांडला, कलेक्टरकडे मांडला, एक दोन बैठकाला मी सुद्धा त्यांच्याबरोबर. त्यांचं स्वप्न होतं की आपल्या मतदारसंघातलं हे शक्तीस्थळ धर्मवीर संभाजी महाराजांना त्यांच्याकडनं प्रेरणा घेण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येतात, तिथं एक साजेसं स्मारक व्हावं ही त्यांची इच्छा होती. आज लोक म्हणतात आम्ही केलं, आम्ही केलं, पण सुरुवात मूळ जी केली आहे ती बाबूरावजी आणि मी, आम्ही दोघांनी 2015 2016ला या कामाला सुरुवात केली. पहिला विकास आराखडा आम्ही जवळजवळ 140 कोटी रुपयाचा सादर केला होता. नंतर त्याला सुधारणा करण्यात आली, तो 250 कोटीपर्यंत गेला. त्याच्यानंतर मी पुढाकार घेतला आणि तो विकास आराखडा 250 कोटीवरून 400 कोटी रुपये नेला. हे विकासाचं चक्र त्यांच्या माध्यमातून नेहमीच चालत राहिलं. व्यक्ती म्हणून बाबूरावजी आणि माझे वैयक्तिक संबंध खूप चांगले होते. अगदी संयमी, शांत स्वभावाचे बाबूरावजी, कधीही कोणाच्या मनातून राग करायचे नाही. आणि खऱ्या अर्थानं शिरूर तालुक्याचं दुर्दैव, एक काम करणारा माणूस, एक प्रेम करणारा माणूस, विकास करणारा माणूस आज आपल्यात हयात नाही. त्यांच्या अंत्यविधीला, त्यांच्या दशक्रियेला मोठ्या प्रमाणात लोकांची उपस्थिती होती. ते चित्र खऱ्या अर्थानं आम्हाला बघवलं नाही, कारण बाबूरावांची साथ आम्ही राजकारणामध्ये ह्या शिरूर लोकसभा मतदारसंघ झाल्यानंतर त्यांच्याबरोबर मी काम केलं. ते गेल्यानंतर खऱ्या अर्थानं ह्या मतदारसंघामध्ये बरेचसे कार्यकर्ते पोरके झाले. आज या शक्तीस्थळाहून प्रेरणा घेऊन मला खात्री आहे त्यांचे आशीर्वाद, त्यांच्या प्रेरणा, त्यांची स्फूर्ती आज ह्या आदरणीय मोदीजींचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी 400 पार जागा पार करण्यासाठी त्यांचा आशीर्वाद, त्यांची प्रेरणा आमच्या सगळ्यांच्या पाठीशी राहतील एवढ्याच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
दादा, आज आपण स्वर्गीय आमदार बाबुराव पाचर्णे साहेबांच्या शक्तीस्थळावर आलात, तर काय वाटतं तुम्हाला आता या ठिकाणी एवढी गर्दी पाहिल्यानंतर तुम्हाला पहिली आठवण येते का?
मी मगाशीच बोलल्याप्रमाणे ह्या तालुक्यामध्ये माझ्या राजकारणाची सुरुवात स्वर्गीय आमदार बाबुरावजी पाचर्णे यांच्या बरोबरीनं झाली. त्यांच्या खांद्याला खांदा लावून ह्या तालुक्यामध्ये माझा राजकीय उदय झाला. म्हणजे 2008 2007पासून मी या मतदारसंघात फिरतो आहे. दुर्दैवानं 2009ला जर ते बरोबर नसले तरी सुरुवातीचे 2 वर्ष आणि नंतरचे 5 वर्ष आम्ही ह्या तालुक्यामध्ये अनेक विकास कामं हातात हात घालून कामं केलेली आहेत. त्यामुळं आज इथं आल्यानंतर त्या आठवणीला उजाळा मिळाला आणि ह्या शक्तीस्थळावरून प्रेरणा घेऊन एक वेगळ्या प्रकारची स्फूर्ती मिळालेली आहे. आणि मला खात्री आहे इथे जमलेला जमाव, त्यांचे सगळे अनुयायी हे सगळं पाहिल्यानंतर ह्या मतदारसंघातून शिरूर तालुक्यातून मोठ्या मताधिक्यानं माझा विजय होईल अशी मला खात्री आहे.
आता कालच वंचितकडून मंगलदास बांदल यांची उमेदवारी निश्चित होती असं समजलं. त्यानंतर डॉक्टर अमोल कोल्हे आता खासदार हे पण आहेत. तिरंगी लढत होईल, काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
प्रत्येक वेळेला तिरंगी लढत होतेच. वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार प्रत्येक निवडणुकीमध्ये असतोच, त्यात नवीन काही नाही.
त्या मतांचा फटका आपल्याला बसेल असं वाटतं का?
ते आता ठरायचं, अजून निर्णय व्हायचा, बघू काय ते.
मतदारसंघात तुम्ही प्रचाराच्या निमित्ताने फिरताय सध्या, काय वाटतंय तुम्हाला, कसा अनुभव?
मी आज नाही फिरत, गेले 5 वर्ष मतदारसंघात फिरतोय. बरोबरीनं शिवसेना आणि भाजपचे कार्यकर्ते असायचे. आता आम्हाला ताकद मिळाली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुद्धा कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने आमच्या या प्रचारामध्ये सहभागी झालेले आहे. म्हणजे तिहेरी ताकद आहे इथं आणि विरोधक जे पूर्वी आम्ही विरोधात लढायचे ते सगळे एकत्रित आहे त्या आणि बाकीचे सगळे म्हणजे नुसते शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस नाही तर इतर घटक पक्षाची सुद्धा ताकद आम्हाला मिळालेली आहे. म्हणजे त्यामध्ये रासपा असेल किंवा लोकजनशक्ती असेल किंवा इतर असतील, हे सगळी मंडळी आमच्याबरोबर आहे, सगळ्या पक्षाबरोबर.
रवी बापू, आपण राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष, तर जसं आंबेगावला डिक्लेअर केलं तिथं की 1 लाखांनी मत आम्ही देऊ, म्हणजे 1 लाखांनी विजय करू, तो शिरूर तालुक्याचं काय नियोजन तुमचं?
शिरूर तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं आज महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळरावदादा पाटील हे आहेत.
खऱ्या अर्थानं आज खूप मोठा आनंद प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये आहे, विशेष करून महायुती आणि घटक पक्षामध्ये. आणि दादांनी याच्या अगोदर मताधिक्याचे विक्रम केलेले आहे. माझ्या माहितीप्रमाणे 2014च्या निवडणुकीत दादा 3 लाखापेक्षा अधिक मतांनी निवडून आलेले आहे. कालची निवडणूक ही सेलिब्रिटी या विषयावर आणि स्वराज्यरक्षक संभाजी महाराजांच्या भूमिकेमुळं त्या ठिकाणी दादांचा निसटत्या मतांनी पराभव. मध्ये सर्व जनतेच्या लक्षात आलं शिरूर लोकसभेच्या की हा माणूस सेलिब्रिटी आहे, भूमिका करतो. पण 2022ला त्यांनी नथुराम गोडसेचीही भूमिका केली. त्या ठिकाणी लोकांना कळलं हा माणूस कलाकार आहे. उद्या मानधनात वाढ झाली तर ही कुठलीही भूमिका करू शकतात. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे उद्या औरंगजेबची भूमिका करू शकतात, हे जनतेच्या लक्षात आलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 4 वर्ष हे विद्यमान खासदार मतदारसंघात फिरकले नाहीत. विकास कामाच्या बाबतीत बोंबाबोंब. आणि माजी खासदार असताना देखील आढळराव दादांनी मतदारसंघामध्ये करोडोच्या कामांचा विकास या ठिकाणी केलेला आहे. त्याचा त्यांच्या परिचय पत्रकामध्ये उल्लेख आहे. त्यामुळं आंबेगावला 1 लाखाचं मताधिक्य, मला वाटतं शिरूरला सुद्धा तेवढंच मताधिक्य दादांना मिळेल, याच्याबाबत माझ्या मनात शंका नाही. धन्यवाद.
सुधीर भाऊ, तुम्ही मांडवनचे एकटे, आता तुमच्यावर जबाबदारी आहे, दादा पाटील फराटे आणि तुम्ही काय सांगाल तिकडच्या भागातला?
निश्चितपणे घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद पाडण्याचं पाप ज्यांनी केले आणि ज्यांना साथ हे विद्यमान खासदार देत आहेत, लोक त्याची निश्चितपणे त्या गोष्टीचा परामर्श घेतल्याशिवाय मतदानातून राहणार नाहीत आणि खऱ्या अर्थाने लोकसेवक, जनतेच्या मनातील खासदार म्हणून पुन्हा एकदा आढळरावदादा निवडून येतील.